sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलताना आमदार नितेश राणे यांचा पुन्हा सरपंचांना सज्जड दम. सरपंचांसहित कार्यकर्त्यांनी आपल्या निवडणुकांच्या वेळी जी यंत्रणा राबवली तीच यंत्रणा आपण लावा. चार जूनला सगळ्या सरपंचांचा हिशोब घेणार असून मला हवं तसं लीड मिळालं नाही तर आणि मागणी असलेला निधी मिळाला नाही तर मात्र माझी तक्रार करू नका. केंद्रीय मंत्री तथा लोकसभेचे संभाव्य उमेदवार नारायण राणे यांच्या समोरच नितेश राणेंनी दिला कार्यकर्त्यांना दम. यावेळी आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
सरपंचाच्या निवडणुकीचे आकडे आहेत. मी त्या माझ्या सरपंचाच्या उमेदवारांना, त्या त्या सहकाऱ्यांना मी सांगेल, आपल्या आपल्या निवडणुकीसारखं आपल्याला यंत्रणा लावायची आहे. तुम्हाला जसे मतदान मिळालं, जेवढं मतदान मिळालं, मला त्याच्यापेक्षा जास्त हवंय, एकही टक्का कमी चालणार नाही. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे चार जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्याकरिता. आणि मग अगर चार जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. कारण का मी हक्काने आपल्याकडून मागतोय. असं नाही की कधीही तुम्ही आमच्याकडे आलात, आमदार म्हणून आलात, आमच्या पालकमंत्र्यांकडे आलात, आमच्या लोक कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे आलात आणि त्यांनी आपल्याला खाली हात पाठवलं, असं कधीच झालेलं नाही. म्हणून आज जेव्हा आम्ही आपल्या समोर मागायला उभे आहोत तर मला भरघोस मतांनी राणे साहेबांचा विजय या निमित्ताने इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, कुठलीही तडजोड होणार नाही.